समोर मग आता एक हा व्हिडिओ कोणी बघायला पाहिजे निवडणूक आयोगाने बघायला पाहिजे कारण काल अनिल देशमुखांचं डोकं आपोआप फुटलं आज पैसे जर वाटतानाचा व्हिडिओ असेल तर हे जादूचे पैसे आले कुठून कोणाच्या खिशात जात होते तर आता मी गेलो तर माझ्या तुळजाभवानीच्या दर्शनाला जाताना माझी बॅग तपासली मग यांच्या बॅगेतले पैसे आणि मग हे दगड तपासणार कोण तर मला असं वाटतं की निवडणूक आयोगाने याच्यामध्ये कठोर कारवाई केली पाहिजे नाहीतर निवडणूक आयोगावरती कारवाई करण्यासाठी आम्हाला काहीतरी वेगळा मार्ग बघावा लागेल गुन्हा दाखल झाला गुन्हा दाखल करून आरोपी फरार नाही व्हायला पाहिजे कारण असं काही ठिकाणावरून मला माहिती मिळाली की काल सुद्धा कदाचित त्यांच्यातल्या गँगवर असू शकेल कारण काल नाशिकमध्ये यांच्या गटापैकी एक गट पैसे वाटताना काही जण फरार झाले असं ऐक्यू माहिती आहे माझ्याकडे काही त्याच्याबद्दल पुरावा नाही पण निवडणूक आयोगाने अत्यंत निपक्षपातीपणाने हे घडलं असेल आणि तुमच्याकडे जर का व्हिडिओ असेल तर त्याच्यावरती कारवाई झालीच पाहिजे कारण कायदा सगळ्यांना सारखा असेल तर तो, तो यावेळेला दाखला दिसला ऐका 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 अरे मला ऐका जरा बोलू द्या ना मला मला बोलू द्या आता पहिल्या प्रथम पहिल्या प्रथम तावडे जर का तावडीत सापडले असतील तर त्यांनी आतापर्यंतची सरकार कशी पाडली आणि कशी बनवली त्याचा सुद्धा हा पुरावा आहे तो गरीगे तो गरीगे तो ने ने चेक मला तेच म्हणायचंय आहे मला तेच म्हणायचं आहे की ज्या जागरुकतेने हे कटकारस्थान कपटकारस्थान जर घडलं असेल आणि त्यांनी ज्यांनी उघडकीस आणलं असेल तर त्यांचं कौतुक केलं पाहिजे पण कदाचित हे त्यांचा आपापसातलं गँगवॉर सुद्धा असू शकेल दावा केला नेत्यांनी त्यांना सांगितलं म्हणजे मला माहिती न मिळतं मी जे बोललो ते खरं आहे भाजप अंतर्गत असेल किंवा मिंदे आणि कि यांचा पण असू शकेल कारण काल नाशिकमध्ये सुद्धा असेच व्हिडिओ काही समोर आले तुमच्यापर्यंत पोहोचलेत की नाही मला कल्पना नाही का राष्ट्रीय महामंत्री ऐक नाही नाही आता हे सगळ्या महाराष्ट्र महाराष्ट्राने बघितलं पाहिजे की यांच्या योजना ज्या आहेत त्या कशा आहेत म्हणजे एका बाजूला बहिणीला पंधराशे आणि यांना मात्र थप्प्याच्या थप्प्या चाललेल्या आहेत हे महाराष्ट्र उड्या डोळ्याने बघतोय विनोद तावडे के राष्ट्रीय महामंत्री पैसे बाटी जर एक कोणतरी एक कंट्री नाही ना आता हा शब्द खूप चांगला आहे की भाजप मिंदे आणि अजित पवारांचा नोट जिहाद आहे का नोट जिहाद आहे का और जितेंगे असं त्यांचं काय बाटेंगे और जितेंगे बाटेंगे पैसा बाटेंगे और जिटेंगे असं त्यांचं काय आहे का ह्याचा आता छेडा लागला पाहिजे पण मी संपूर्ण महाराष्ट्राने उड्या डोळ्याने पाहिलेला आहे त्याच्यामुळे महाराष्ट्र काय तो उद्या निर्णय घेईल बता मी सर अभि राष्ट्रीय महामंत्री एक बीजेपी के पकडे जाते पैसे के साथ क्या कहेंगे आप और केिक्र करे विनोद तावडे जी को तो पीएचडी चाहिए पिछले कुछ दिनों में उनकी तारीफ हो रही है की कहीं कुछ राज्यों में उन्होंने सरकार गिराई कुछ राज्यों में उन्होंने बीजेपी की सरकार बनाई तो उसका क्या राज है वो बात आज सामने आई है और ये बीजेपी का नोट जिहाद है पैसा मतलब बांटेंगे पैसा बांटेंगे और हम जीतेंगे बांटेंगे और जीतेंगे ऐसा कुछ लग रहा है तो इसके ऊपर सख्त से सख्त कार्रवाई होनी चाहिए अब देखते हैं चुनाव आयोग क्या कर रहा है सिर्फ सिर्फ केस डालकर भागने की कोशिश नहीं होनी चाहिए या उनको भगाना नहीं चाहिए कारवाई तो जरूर चाहिए बीजेपी खंडन नाही गैरसमजुतीने गैरसमजतेनी म्हटलं ना जसं काल अनिल देशमुखांचं डोकं आपोआप फुटलं म्हणजे अत्यंत निर्घुण पद्धतीने राजकारण हे नेऊ इच्छित आहेत जिंकण्यासाठी वाटेल त्या स्तरावर हे चाललेले आहेत ज्या पद्धतीने अनिल देशमुखांवरती हल्ला झाला हा नुसता भ्याड हल्ला आणि त्याचा निषेध नाही कोणी हल्ला केला त्या रस्त्यातून आपोआप दगड आला कसा आला का परग्रावरनं दगड आला काय ह्याच्यावरती काही उत्तर मिळतच नाही डायरी पकडी गे जिसमे बाकायदा सबका लेखा है किसको कितना पैसे देणार आहे किस सारे सारे सबूत लेकर कारवाई तो अन्यथा मुझे पूरा भरोसा आहे की महाराष्ट्र आपली से जो कारवाई करनी है करेगा बीजेपी ये, ये, ये उन, गैंगवॉर हो सकता है हो सकता है बीजेपी ने आंतरनी टिप दी होगी या मिंडे गुट जो है कल ऐसे किसी ने मुझे कहा कि नासिक में उनके लोग पकड़ने मतलब पकड़ ही गए थे भाग गए ऐसे सुना था मेरे पास कोई सबूत नहीं है ठीक है धन्यवाद